एकीकडे सरकार स्थापनेचा तिढा आता सुटला आहे, राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं आहे. मात्र दुसरीकडे मंत्रिमंडळ विस्तारावरून नेत्यांमध्ये चांगलेच कलगीतुरे रंगताना आता दिसून येत आहे. कारण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदाचा तिढा सुटला असला तरी राज्यात मंत्रिमंडळ विस्तार अद्यापही रखडलेला आहे. हे सगळं सुरू असतानाच महायुतीच्या या मंत्रिमंडळात आपली वर्णी लागावी यासाठी तीनही पक्षांचे निवडून आलेले आमदार मुंबईत तळ ठोकून आहेत. यातच आता मंत्रिपदावरून नेत्यांमध्ये अंतर्गत वाद होताना दिसून येत आहेत. Shiv Sena शिंदे गटाचे माजी मंत्री अब्दुल सत्तार आणि Shiv Sena शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट यांच्यात संभाजीनगर जिल्ह्यातून मंत्रिपदासाठी स्पर्धा लागली आहे. मात्र आता याच स्पर्धेचं रूपांतर वादात होताना दिसून येत आहे. काय आहे नेमकं प्रकरण हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, सगळ्यांनाच आता मंत्रिमंडळ विस्ताराची उत्सुकता लागली आहे. यात महायुतीमध्ये शिवसेनेला 12 ते 13 मंत्रिपदं मिळणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यातही कॅबिनेट आणि राज्य मंत्रिपद शिवसेनेला किती मिळतील हे अद्याप समोर आलेलं नाही. तसंच गृह मंत्रालयावरून खातेवाटप रखडल्याचं राजकीय चित्र सध्या महाराष्ट्रात आहे. परंतु सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार एकनाथ शिंदे काही विद्यमान आमदारांना डच्चू देण्याची शक्यता आहे. त्यामुळं शिवसेनेतील काही आमदारांची धाकधूक वाढली आहे. इथूनच छत्रपती संभाजीनगर मतदारसंघातील शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट आणि आमदार अब्दुल सत्तार यांच्यात वाद सुरू झाल्याचं दिसून येत आहे. याला कारणीभूत ठरलंय ते संजय शिरसाट यांचं वक्तव्य. कारण मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भात संजय शिरसाठ यांनी मोठा खुलासा केला आहे. या जिल्ह्याला केवळ 2च मंत्रिपदं मिळणार असल्याचं म्हटलं आहे. बरं, इथं फक्त शिवसेनेला 2 मंत्रिपदं मिळणार असं त्यांचं म्हणणं नाही, तर महायुतीमध्ये जिल्ह्याला केवळ 2च मंत्रिपदं मिळणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यात भाजपच्या वाट्याला 1 तर शिवसेनेच्या वाट्याला 1 मंत्रिपद येणार असल्याचं त्यांनी माध्यमांना सांगितलं. पण याही पलीकडे जाऊन शिवसेनेच्या वाट्याला येणारं मंत्रिपद स्वतः मला मिळणार असल्याचा दावा शिरसाट यांनी केला आहे. यातूनच माजी मंत्री अब्दुल सत्तार यांचा यावेळी मंत्रिमंडळात समावेश होणार नाही असे स्पष्ट संकेत शिरसाट यांनी दिले आहेत. मात्र अब्दुल सत्तार पुन्हा मंत्रिपदासाठी आग्रही असून निवडणूक निकाल लागल्यापासून ते मुंबईत तळ ठोकून आहेत. शिरसाट यांच्या याच वक्तव्यातून दोघांमध्ये अंतर्गत वाद निर्माण झाल्याचं बघायला मिळत आहे. पण हा वाद तुर्तास तरी चव्हाट्यावर आल्याचं दिसत नसलं तरी मंत्रिपदासाठी शिरसाट आणि सत्तार यांच्यात पुन्हा संघर्ष होण्याची शक्यता नाकारता येत नाही. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत सिल्लोड सोयगाव मतदारसंघातून अब्दुल सत्तार अगदी काठावर निवडून आले. त्यांच्या विजयाबद्दल मतदारसंघामध्ये शंका उपस्थित केल्या जात आहेत. तसंच काही न्यायालयीन प्रकरणांनी डोकं वर काढल्यामुळे नेमकं मंत्रिमंडळ स्थापनेच्या वेळीच अब्दुल सत्तार यांच्या अडचणीत वाढ होताना दिसत आहे. अब्दुल सत्तार यांची मंत्रिपदाची कारकीर्द बघितली तर अल्पसंख्याकांचे मराठवाड्याचे नेते म्हणून आमदार सत्तारांकडे पाहिलं जातं. सुमारे 42 वर्षांपासून अब्दुल सत्तार राजकारणात आहेत. त्यातील 25 वर्षात आमदार आणि 3 वेळा मंत्री झाले. कॅबिनेट दर्जाचं मंत्रिपद त्यांनी भूषवलं. त्यामुळे सत्तार आणि मंत्रिपद हे समीकरण आहे. जेव्हा जेव्हा ते आमदार झाले तेव्हा तेव्हा ते मंत्रिपदाचे मानकरी ठरले. कारण राज्यात ज्या पक्षाची सत्ता होती त्या पक्षात सत्तार यांनी प्रवेश करत मंत्रिपदाला गवसणी घातली.
हे इतिहास सांगतो. अन्न व नागरी पुरवठा मंत्री, कृषी मंत्री, पालकमंत्री, अल्पसंख्याक मंत्री अशी मंत्रिपदं सत्तार यांनी भूषवली आहेत. या उलट संजय शिरसाट यांच्याबद्दल बोलायचं झाल्यास 2009 पासून संजय शिरसाट हे आमदार म्हणून विधिमंडळात जात आहेत. आपल्या आक्रमक शैलीतून त्यांनी आपली एक वेगळी राजकीय छबी निर्माण केली आहे. पण या 15 वर्षात चौथ्यांदा निवडून येऊन सुद्धा त्यांना कधीच मंत्रिपदावर विराजमान होण्याची संधी मिळालीच नाही. मंत्रिपदासाठी ते किती उत्सुक आहेत हे त्यांनी कधीच लपवून ठेवलं नाही. त्यांना जेव्हा जेव्हा मंत्रिपद मिळालं नाही तेव्हा तेव्हा त्यांनी आपली नाराजी उघडपणे व्यक्त केली. म्हणूनच विधानसभेच्या काही महिन्यांपूर्वीच त्यांना सिडको महामंडळाचं अध्यक्षपद देण्यात आलं आणि काही काळासाठी त्यांची नाराजी थोपवण्यात आली. आता मात्र संजय शिरसाट यांचं मंत्रिपद फिक्स असल्याचं बोललं जात आहे. असं झाल्यास 1-1च्या फॉर्म्युलानुसार अब्दुल सत्तार यांचा पत्ता यंदा कट होऊ शकतो. 2019च्या महाविकास आघाडी आणि त्यानंतर महायुती अशा दोन्ही सरकारमध्ये अब्दुल सत्तार मंत्री होते. एवढंच नाही तर विधानसभा निवडणुकीच्या आधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांना संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री पद देत त्यांचं महत्त्व अधोरेखित केलं होतं. तर मंत्रिपदाची आशा बाळगून असलेल्या संजय शिरसाट यांना कायम वेटिंगवर ठेवण्यात आलं आहे. आता शिरसाट आणि सत्तार दोघेही सलग चौथ्यांदा निवडून आले आहेत, त्यामुळं दोघांचाही मंत्रिपदावर दावा असणार हे नक्की. किंबहुना महायुतीला मिळालेलं यश आणि तीनही पक्षांच्या आमदारांची वाढलेली संख्या पाहता मंत्रिमंडळात स्थान देताना समतोल साधावा लागणार आहे. यापूर्वी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला 3 मंत्री होते, संदीपान भुमरे, अब्दुल सत्तार आणि भाजपचे अतुल सावे. यावेळी मात्र जिल्ह्याला फक्त 2च मंत्री असणार हे स्पष्ट करताना मंत्रिमंडळात यावेळेस आपला समावेश निश्चित असल्याचा दावा शिरसाट यांनी केला आहे. त्यामुळं मंत्रिपदासाठी मुंबईत लॉबिंग लावून बसलेले अब्दुल सत्तार मंत्रिपद घेऊन जिल्ह्यात परतणार की मंत्रिपदाविना हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. अनेक जाणकारांच्या मते पहिल्या खेपेत अब्दुल सत्तार यांचा पत्ता कट होऊ शकतो. त्याला बरीच कारणं असल्याचं सांगितलं जातं. शिवसेनेचे माजी मंत्री अब्दुल सत्तार यांची अनेक जुनी प्रकरणं नव्यानं समोर येत असल्यामुळं ऐन सरकार स्थापनेच्या वेळी सत्तार यांची डोकेदुखी वाढताना दिसत आहे. सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघातून अब्दुल सत्तार अवघ्या 2420 मतांनी निवडून आले आहेत. त्यांच्या या विजयावर शंका उपस्थित केल्या जात असून निवडणूक अधिकाऱ्याला हाताशी धरून सत्तार यांनी निकाल फिरवल्याचा आरोप केला जात आहे. शिवाय सिल्लोड न्यायालयात याचिका दाखल झाल्यानं अब्दुल सत्तार यांना मंत्रिमंडळात स्थान दिलं जाणार का नाही याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. 4 दिवसांपूर्वी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं अब्दुल सत्तार यांच्या सिल्लोड सोयगाव मतदारसंघातील तब्बल 550 कोटी रुपयांच्या भराडी निम्न प्रकल्पाला स्थगिती देत दणका दिला होता. यातून सत्तार सावरत नाही. तोच 2011 ते 2019 दरम्यान अब्दुल सत्तार यांनी आमदार निधीचा गैरवापर करत गावांना दिलेल्या सभागृहाच्या निधीतून स्वतःच्या संस्थेच्या शाळा खुल्या बांधल्याच्या प्रकरणी कारवाईस विलंब का केला अशी विचारणा करणारी नोटीस खंडपीठानं गृह विभागाला पाठवली. त्यामुळं सत्तार सध्या चौकशीच्या फेऱ्यात आहेत. किंबहुना अनेक प्रकल्पांना मंजुरी, MIDCसह सूतगिरणी, मका संशोधन केंद्र अशा विविध कामांना भरघोस निधी देत एकनाथ शिंदेच्या सरकारनं सत्तार यांचे हात बळकट केले होते. मात्र यानंतरही नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत सत्तार अगदी काठावर पास झाले. मतदारसंघात अब्दुल सत्तार यांच्या विरोधात असलेली लाट EVM मधून दिसून आली. शिवाय भाजपमधून सुद्धा सत्तार यांच्या मंत्रिपदाला विरोध केला जात आहे. त्यामुळं सत्तार यांची वाट अधिकच बिकट झाल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे. एकंदरीतच सध्याची राजकीय परिस्थिती पाहता अब्दुल सत्तार यांचा महायुती सरकारच्या नव्या मंत्रिमंडळात समावेश होतो का की संजय शिरसाट यांचा दावा खरा ठरणार, याकडे सगळ्यांचंच लक्ष असणार आहे. आपण याबाबतचे अपडेट वेळोवेळी घेतच राहणार आहोत. तत्पूर्वी संजय शिरसाट आणि अब्दुल सत्तार यांच्यात निर्माण झालेली अंतर्गत राजकीय दरी मंत्रिमंडळ विस्तारानंतर शमणार का की अजून वाढत जाणार, याबाबतचं तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.